जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सोलापूर महानगरपालिकेचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर महानगरपालिकेवर येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, याचा आज आपण सर्वे पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा आता आपण हे बघूया की सोलापूर महानगरपालिकेच्या एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या 102 आहे. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेवर जर 102 नगरसेवक असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर सोलापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागणार आहेत ते आता आपण पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर सोलापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 51 जागा या निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची सोलापूर महानगरपालिकेवर सत्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही सोलापूर महानगरपालिकेवर येणार होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्ष एकत्र होता, म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचा पक्ष एकत्र होता. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून गेल्या 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे हे बाहेर पडून ते गुवाहाटीमध्ये 40 आमदार घेऊन गेले होते आणि मित्रांनो त्याच्यानंतर ते महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली होती आणि मित्रांनो ते गेल्या 2.5 वर्षात ते मुख्यमंत्रीसुद्धा होते. त्यामुळे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये त्यांचं चांगल्या प्रकारचं वर्चस्व असल्याचं बोललं जात आहे. आणि मित्रांनो त्यामुळे आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांचे 50 ते 60 आमदार हे महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत. त्यामुळे मित्रांनो येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमधून एकनाथ शिंदे बाहेर असले तरी सुद्धा त्यांच्यासोबत तळागाळातील कार्यकर्ते नेते आहेत. त्यामुळे मित्रांनो त्यांना या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते सुद्धा पाहणं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो पहिल्यांदा तर आपण हे बघूया की 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वात चांगल्या प्रकारचं यश मिळवणारा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो भारतीय जनता पक्षाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 49 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा जागा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पुढं पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये बऱ्याच प्रकारचे नेते म्हणजेच मित्रांनो राष्ट्रवादी अजित पवार गट असो किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असो या सर्व प्रकारचे नेते हे भारतीय जनता पक्षासोबत आले आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा काही फायदा भारतीय जनता पक्षाला होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे शिवसेना पक्ष.
तर मित्रांनो, शिवसेना पक्षाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेची फाटाफूट झाली तर नेमकं या दोन्ही शिवसेनेला किती जागा मिळणार आहेत ते तर पुढं पाहणं महत्त्वाचं असणारच. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे बाहेर पडले आहेत. त्यामुळे मित्रांनो, एकनाथ शिंदेचं सुद्धा चांगल्या प्रकारचं वर्चस्व हे सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या 2.5 वर्षात जे गाजलेले आमदार होते म्हणजेच मित्रांनो ते शहाजीबापू पाटील हे सध्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये आहेत. त्यामुळे मित्रांनो, याचा काही परिणाम उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळवत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला 21 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं नाही. त्यामुळेच मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते बघणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताची परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये कोणतीही निवडणूक झाली तर काँग्रेस या पक्षात चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं आता तरी चर्चा आहे. मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 14 जागा या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना बऱ्यापैकी यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना इतक्या तर जागा मिळणार आहेत की काही जागा वाढणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष होता तो म्हणजे MIM पक्ष. तर मित्रांनो, MIM पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये MIM पक्षाला 9 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 5 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी पक्ष. पण मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षामध्ये सुद्धा या निवडणुकीमध्ये फूट पडली आहे. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार हे सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत आले आहेत. आणि मित्रांनो, गेल्या 2.5 वर्षामध्ये ते सुद्धा उपमुख्यमंत्री होते. आणि मित्रांनो, आत्ता झालेल्या विधानसभेची निवडणुकीनंतर सुद्धा त्यांचे महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचे आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे ते सुद्धा आता सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे मित्रांनो, त्यांना आत्ता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळाल्यामुळं आता अशी चर्चा आहे की येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याची चर्चा आहे. पण मित्रांनो, त्यांना यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा आता आपण हे बघूया की मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्र असताना त्यांना नेमक्या किती जागा मिळवते ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 4 जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, 4 जागा म्हणजे इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा चांगल्या प्रकारचं मिळणार आहेत का ते पुढं पाहणं महत्त्वाचं आहे.
तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण लास्टचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये लास्टचा पक्ष कोणता होता ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लास्टचा पक्ष होता तो म्हणजे बहुजन समाज पक्ष. तर मित्रांनो, बहुजन समाज पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये 4 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना याच्यापेक्षा जास्त जागा मिळणार आहेत की कमी जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येत्या 1-1.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाला सत्ता मिळणार आहे ते पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बराच बदल झाला आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र होते आणि मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि अजित पवार हे सुद्धा एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षामध्ये फाटाफूट पडल्यामुळे या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे बहुजन समाज पक्ष. तर मित्रांनो, बहुजन समाज पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, बहुजन समाज या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये तर 4 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, बहुजन समाज पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्यांना 3 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा 1-2 जागा या कमी होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे MIM पक्ष. तर मित्रांनो, MIM पक्षाला नेमके या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये MIM पक्षाला 9 जागा या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, MIM पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर 4 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, MIM पक्षाला या निवडणुकीमध्ये अपयश येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला येणाऱ्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते, पण मित्रांनो, त्यावेळेस त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे सुद्धा सोलापूर महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारचं वर्चस्व हे पहिल्यापासूनच आहे. त्यामुळे मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते तर आपण आता पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, आज आता आपण हे बघूया की त्यांना येणाऱ्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 3 ते 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 3 ते 5 जागा म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असताना त्यांना 4 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 3 ते 5 जागा म्हणजे गेल्या निवडणुकीपेक्षा चांगल्या प्रकारची जागा या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाला येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शरद पवार हे अजित पवार यांच्या पक्षापासून लांब असल्यामुळे म्हणजेच मित्रांनो अजित पवार यांनी शरद पवार यांची साथ सोडून भारतीय जनता पक्षासोबत आल्यामुळे याचा काही परिणाम अजित पवार यांच्या पक्षाला होणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, अजित पवार हे सत्तेमध्ये असल्यामुळे आणि मित्रांनो त्यांचे महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचे वर्चस्व असल्यामुळे याचा काही फायदा हा त्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे का ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच हे पाहूया की आता येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक जर झाली तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला 3 ते 5 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांनासुद्धा गेल्या निवडणुकीपेक्षा चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे. कारण मित्रांनो, गेल्या वेळी दोघे एकत्र असताना त्यांना 4 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो यावेळी दोघे वेगवेगळे झाले असूनसुद्धा त्यांना 3 ते 5, 3 ते 5 जागा अशा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी दोन्ही पक्षांनासुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारच्या जागा मिळणारा पक्ष म्हणजेच मित्रांनो शिवसेना पक्ष. तर मित्रांनो, शिवसेना पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या वेळी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र असताना त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, दोन्ही शिवसेना एकत्र असताना त्यांना 21 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे वेगळे असताना त्यांना या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचे यश मिळणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, जरी एकनाथ शिंदे हे बाहेर असले तरी उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये चांगल्या प्रकारचे कार्यकर्ते आणि तळागाळातील कार्यकर्ते सोबत असल्याचं बोललं जात आहे. म्हणून मित्रांनो, येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचे यश मिळणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचे यश मिळणार आहे का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 5 ते 7 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षासोबत गेल्यामुळे याचा परिणाम हा त्यांना होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार असल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तर या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, ज्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र होते त्यावेळेस त्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमके त्यांना किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहेच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की गेल्या 2.5 वर्षात जे गाजलेले आमदार होते, म्हणजेच मित्रांनो जे महाराष्ट्रभर गाजलेले होते, म्हणजेच ते आमदार म्हणजे मित्रांनो शहाजी बापू पाटील. ते आमदार सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. त्यामुळे मित्रांनो त्यांना चांगल्या प्रकारचं यश आहे या निवडणुकीमध्ये मिळणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहूयाच. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आता येणाऱ्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांनासुद्धा इतकं काही चांगल्या प्रकारचं यश आहे सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, जितकं यश त्यांना मिळालं आहे ते सुद्धा काही कमी नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला यांच्यापेक्षा कमी जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना 5 ते 7 जागा मिळणार असल्याचं तर चित्र आहे. पण मित्रांनो, त्यांच्यापेक्षा जास्त जागा म्हणजेच मित्रांनो 10 ते 15 जागा या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश आहे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं नसल्यामुळे त्यांना आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर चांगल्या प्रकारचं यश मिळालं तरच त्यांना चांगल्या प्रकारचं वर्चस्व आहे त्यांचं महाराष्ट्रामध्ये टिकून राहणार आहे. नाहीतर मित्रांनो, त्यांचा पक्ष संपुष्टात येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना बऱ्यापैकी यश हे सोलापूर महानगरपालिकेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना यश न मिळाल्यामुळे आता होणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 10 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं वर्चस्व आहे. पण मित्रांनो, आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते तर आता आपण पुढे पाहणार आहोतच. पण मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की आता येणाऱ्या स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो आता आपण पाहत असलेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या 1-1.5 महिन्यामध्ये जर सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 50 ते 55 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा चांगल्या प्रकारचं यश हे या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 49 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 50 ते 55 जागा म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारचं यश आहे त्यांना महाराष्ट्रामध्ये तर मिळणार आहेच.
पण मित्रांनो, त्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर एकदम चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला इतक्या चांगल्या प्रकारचं यश हे सोलापूर महानगरपालिकेवर मिळेल का? आणि मित्रांनो, खरंच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला इतकं कमी यश मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि त्यातच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीमध्ये काही प्रमाणात जागा कमी येतील का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.